नमस्कार मित्रांनो, Jeevan Harigram चॅनलवरती तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते आहे. मंडळी, आज आहे 31st, 31 December, वर्षाचा शेवटचा दिवस. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे मराठी शाळेमध्ये, रायगड जिल्हा परिषद हरिग्राम. लहान मुलांनी आमच्या गावातील इयत्ता चौथी ते पहिली पर्यंत मुलांनी स्टॉल उभारलेले आहेत, खायचे पदार्थ बनवून आणलेले आहेत. तर तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे आम्ही. नक्कीच तुम्ही पहा मित्रांनो, भरभराट प्रेम द्या आपल्या चॅनलला. तर जाऊया मित्रांनो आता आपल्या मंदिराच्या पटांगणामध्ये. मंदिराचा पटांगण आहे, शंकराचा मंदिराचा पटांगण, तिथेच स्टॉल लावलेले आहेत. तर ते दाखवण्याचा प्रयत्न करणार तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून. नक्कीच पहा मित्रांनो तुम्ही आजचा ब्लॉग, बघूया कसा होतोय आज. बरेच दिवसामध्ये आज मित्रांनो आज चॅनलवरती व्हिडिओ सुद्धा येणार आहे. तर मुलं सुद्धा खूप उत्साहाने आलेले आहेत आणि त्यांचे पालक सुद्धा आलेले आहेत. तर तुम्हाला वेळ भेटले तर तुम्ही देखील या. मित्रांनो, आज आपण मराठी शाळेमध्ये आलेलो आहोत आणि आपले हरिग्राम गावाचे इयत्ता चौथी ते पहिलीचे सर आहेत आपले राठोड सरांना आपण विचारणार आहोत. नमस्कार सर.
हा, नमस्कार.
आज शाळेमध्ये हे कार्यक्रम तुम्ही ठेवलेला आहे, थोडक्यात माहिती सांगा ना आम्हाला.
आमच्या शाळेमध्ये आज आनंदनगरी म्हणून आम्ही विद्यार्थ्यांचा आनंद निर्माण होण्यासाठी हा कार्यक्रम ठेवलेला आहे. कारण की ह्या आनंदनगरीमधून जे विद्यार्थ्यांनी स्टॉल लावलेला आहे, तर त्या विद्यार्थ्यांना ह्याच्यामधून त्यांना व्यावहारिक ज्ञान, तसेच समाजामध्ये जीवन जगत असताना त्यांना फक्त पुस्तकी ज्ञान नसून चालत नाही, तर त्याच्यासाठी विद्यार्थ्यांना व्यावहारिक ज्ञान पण पाहिजे. आणि त्या ज्ञानाला भर देण्यासाठी आमच्या गावाचे RBC बँकेचे संचालक आणि शिक्षण तज्ज्ञ म्हणून आमचे संतोष भाऊ पाटील साहेब हे सुद्धा इथे उपस्थित झालेले आहे. तसेच त्यांचेही मी स्वागत करतो. आमच्या शाळेचे शिक्षक जाधव सर, म्हात्रे मॅडम, सगळ्या महिला मंडळ यांचंही मी शब्दसुमनाने स्वागत करतो. आता हा जो कार्यक्रम आहे ह्याच्यातून मुलाला खूप काही घेण्यासारखं आहे पुढे. फक्त आपण काय करतो, पुस्तक आणि मुले हे थोडं ही बाजूला ठेवून त्याच्यामधून मुलाला पुढची पिढी कशी घडवता येईल, कारण की ते एखाद्या जर दुकानामध्ये गेले त्यांना व्यावहारिक ज्ञान व्हायला पाहिजे, त्याच्यामुळे आम्ही हा कार्यक्रम ठेवलेला आहे.
दादा, आज हरिग्राम गावामध्ये मराठी शाळेतील सरांनी व टीचर लोकांनी आज कार्यक्रम ठेवलेला आहे. लहान लहान मुलं स्टॉल उभारलेले आहेत. काय सांगाल तुम्ही आज, दोन शब्द तुमचे?
रायगड जिल्हा परिषद शाळा हरिग्राम या शाळेचे एक आदर्श शिक्षक, विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढीसाठी नेहमीच वेगवेगळे प्रयोग करणारे आमचे अतिशय चांगलं काम या शाळेवर शिक्षक झाल्यापासून करतात असे आमचे राठोड सर, त्यांच्या सहशिक्षक जाधव ना? जाधव सर, शिक्षिका म्हात्रे मॅडम यांच्या पुढाकाराने विद्यार्थ्यांना पहिली ते चौथी या शाळेमध्ये शिक्षण शिकवत असताना एक वेगळा उपक्रम, व्यावहारिक ज्ञान असावा. हे आता काय सगळेच काय शिक्षण घेऊन सर्वांनाच नोकरी मिळेल असं नाही, पण लहानपणापासून व्यावहारिक ज्ञान म्हणजे भविष्यामध्ये आपण ती मुलं बिझनेस करू शकतात. शिक्षणातून जरी नोकरी नाही लागली तर बिझनेस कसा करावा, एखादा प्रोजेक्ट घरी बनवून मार्केटमध्ये कसा विकावा. कारण आपण मुंबईच्या समोरच राहतो, मुंबई आपल्या एकदम नजदीक आहे. त्याच्यामध्ये मार्केटिंग क्षेत्रामध्ये जर आपण कोणताही धंदा पाणी जर केला तर खूप उत्पन्न आपण या ठिकाणी करू शकतो, स्वतःचा कामधंदा करू शकतो. आज पनवेलमध्ये आपण काही विकायला घेऊन जा, त्याची विक्री सकाळी जर आपण 7 वाजता गेलो तर दुपारी 4 वाजेपर्यंत पाहिजे ती विक्री या ठिकाणी होऊ शकते. एवढी मोठी लोक कॉलन्या मोठ्या मोठ्या या पनवेल परिसरामध्ये झालेल्या आहेत. म्हणूनच आपण शेती करतो, शेतामध्ये अनेक भाजीपाला पिकवतोय, आपण मार्केटला घेऊन जातोय. आपल्याला फक्त एवढंच माहिती की भात पिकवणं, शेती करणं, पण याच्या व्यतिरिक्त हे अनेक जे धंदे आहेत, रोजगार आहे, जर आपण पुढे येऊन केला तर निश्चितपणे आपल्याला संसारामध्ये आपल्या भगिनी म्हणून हातभार लागू शकतोय. आणि मुलांना शाळेतच सर मी तुम्हाला खरंच धन्यवाद देतो, एक चांगली संकल्पना तुम्ही या ठिकाणी राबवली. मुलांनी आपापल्या घरी बनवून त्यांच्या आईचं सहकार्य घेऊन जे काही पदार्थ या ठिकाणी आणलेले आहेत, म्हणजे त्यांना कळू शकतं की असे पदार्थ जर आपण बनवले तर मार्केटमध्ये विकले जाऊ शकतात. लहानपणाचा एक चांगला त्यांना त्या धंदा कशा पद्धतीचा करावा ही आयडिया त्यांना या कमी वयामध्ये या ठिकाणी येईल. आपण सर्व माता भगिनी, त्यांचे पालक, वडील या मोठ्या संख्येने या ठिकाणी जमलात, त्याबद्दल या शाळेच्या वतीनं, शिक्षकांच्या वतीनं आपला आभार या ठिकाणी मानतोय. मी खरोखर तुम्हाला सर्वांना विनंती करतो, आपल्याला प्रत्येकाला वाटतं की माझा मुलगा शिकून वकील, पोलीस, डॉक्टर, शिक्षक झाला पाहिजे, परंतु त्या सर्वांची इच्छा काय पूर्ण होणार नाही. जरी ते काय झालं नाही तर आपण आपल्या मुलांना स्वतःचा धंदा कसा करावा हे जर आपण त्यांना शिकवलं तर निश्चितपणे आताची मुलं खूप हुशार आहेत. आपल्याला मार्केटिंग करायला काय लातूरला जायची आम्हाला गरज नाही आहे सर, तुमच्या तालुक्यामध्ये आम्हाला जायची गरज नाही. तर आज आमच्या बघा रस्त्यावर आमच्या भगिनी बँकेसमोर कोण भाजी विकतोय, कोण भेल विकतोय, कोण समोसा विकतोय. तर अशा पद्धतीची धंद्याची सुरुवात आपल्याला जर आकलन या ठिकाणी मिळालं तर निश्चितपणे आपली मुलं स्वतःच्या पायावर उभे राहू शकतात. म्हणून मी पुन्हा एकदा आपण या ठिकाणी आलात आणि अनेक प्रकारचे खाऊ आपल्या मुलांना बनवून त्या ठिकाणी विक्री कशा पद्धतीची करावी याचा नॉलेज त्या ठिकाणी मिळणार आहे. पुन्हा एकदा आपले सर्वांचे आभार मानतोय. आणि आमचा गावातील यूट्यूब मास्टर की कोणताही गणपती विसर्जन असो, होळी असो, गोकुळ अष्टमी असो, गावातली यात्रा असो, कोणाचं लग्न असो, शाळेची स्पर्धा असो, क्रिकेट असो, या ठिकाणी यूट्यूबच्या माध्यमातून प्रेक्षकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करणारा आमचा जीवन दादा, तुला देखील मी धन्यवाद देतो. खूप चांगलं काम तू करतो, कारण प्रसिद्धीला खूप महत्व आहे. तुम्ही किती मोठा प्रोडक्ट तयार करा, पण तो लोकांपर्यंत जर पोहोचला नाही तर त्याला मार्केटमध्ये व्हॅल्यू नाही. कारण आपल्या ग्रामीण भागामध्ये एवढी हुशार मंडळी आहेत की तो मार्केटमध्ये आपल्याला पोहोचवता येत नाही. आणि तुझ्या माध्यमातून आज या लहान लहान मुलांनी जे काय बनवून त्यांच्या मातेने, आईने त्यांना दिलेले आहे, त्याला प्रसिद्धी देण्याचं काम करा. आताच आमच्या या ठिकाणी आगमन झाले सहदेव म्हात्रे, त्यांच्या मुलीचा देखील गणपती बनवण्या स्पर्धेमध्ये तालुक्यामध्ये तिसरा क्रमांक आलेला आहे. दोन्ही मम्मी पप्पा आलेले आहेत, त्यांचं देखील या ठिकाणी देविकाचं पुन्हा एकदा सर्वांच्या वतीने मी तुझं अभिनंदन करतोय. आणि सर, तुम्ही मला या ठिकाणी बोलवलं, खरं म्हणजे संपूर्ण ग्रामपंचायत मंडळी यायला पाहिजे होती. निश्चितपणे मला हा कार्यक्रम बघून खरंच अभिमान वाटलाय. काहीतरी वेगळा प्रयोग आणि त्याच्यातून काहीतरी प्रेरणा या लहान मुलांना मिळणार आहेत. त्याबद्दल तुम्ही तुमच्या मुलांना खाऊ बनवण्यासाठी वेळ दिला, त्याबद्दल सर्व मात्यांचं देखील, आयांचं देखील मी आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.
आपल्या सीतापूर केंद्राचे केंद्रप्रमुख सर मान्य श्री संजय पाटील साहेब आपल्या इथे हजर झालेले आहेत. तसेच RDC बँकेचे संचालक संतोष भाऊ पाटील साहेब, तसेच मी सर्वप्रथम संतोष भाऊंना अशी विनंती करतो की सरांचा गुच्छ देऊन स्वागत करावा. घ्या सर, घ्या. तसेच माजी सरपंच सुशीलाताई म्हात्रे यांनी संतोष भाऊंचं स्वागत करावा अशी मी त्यांना विनंती करतो. या, या, तुम्ही पण या, या. या ना. या ताई, या. आता मला सगळ्याचे नाव माहित नाही बघा.
ओके.
समितीचे, आपले शाळा व्यवस्थापन समितीचे कमिटी अध्यक्ष ताई साहेबांना अशी मी विनंती करतो की मी सर्वप्रथम आता सगळ्यांचे मला नाव माहीत नसल्यामुळे सर्वांचे मी शब्दसुमनाने स्वागत करतो आणि पुढील कार्यक्रम आता थोड्या वेळात सुरू होतील, त्याच्या संदर्भामध्ये आमचे मान्य श्री केंद्रप्रमुख साहेब दोन शब्द सांगतील. हे ऐका सगळ्यांनी.
आदरणीय संजय पाटील सर, आदरणीय माजी सर, शाळेचे मुख्याध्यापक, व्यवस्थापन समितीचे सदस्य, आज Harigram शाळेमध्ये स्टॉल उत्सव साजरा करत आहे. या उत्सवाला सुकापूर केंद्रातर्फे खूप खूप शुभेच्छा. आणि यातून विद्यार्थ्यांना या वस्तूंचं महत्त्वसुद्धा कळणार आहे आणि गणिती ज्ञानसुद्धा प्राप्त होणार आहे. मुलांना नफा तोटा किंवा खरेदी विक्री या गोष्टीसुद्धा नकळत अवगत होणार आहे. या उपक्रमासाठी मी सुकापूर केंद्रातर्फे खूप खूप शुभेच्छा देतो आणि माझ्या
त्यानंतर आपले
या ठिकाणी आता खरंच आपल्या या केंद्राला सदाही शुभेच्छा दिलेल्या आहेत. खरं म्हणजे ते पूर्ण सुकापूर केंद्राचे केंद्रप्रमुख आहेत आणि या छोट्याशा कार्यक्रमाला वेळात वेळ काढून तुम्ही उपस्थित राहिलात त्याबद्दल या ग्रामपंचायतीच्या वतीनं, या गावाच्या वतीनं आणि शाळेच्या वतीनं तुमचं मी मनापासून आभार मानतोय. मगाशीच माझं मनोगत मी व्यक्त केलं, आता पोरांनाही घाई झालेली आहे, त्याच्यामुळं आम्ही आता जास्त मनोगत न करता या शाळेचे खरंच आदर्श शिक्षक बिचारा भोला बाबला आहे, लोक शिव्या देतात, तक्रार करतात, कधी कोणाचा राग न मानता मी या शाळेत शिकवणारा माझा काम आहे. अतिशय प्रामाणिकपणे त्या ठिकाणी या शाळेचा विद्यार्थ्यांचा शैक्षणिक गुणवत्ता वाढीसाठी नेहमी सातत्याने चांगले प्रयत्न करणारे आमचे अतिशय जवळचे, मी मित्र म्हणेल, मित्रासारखेच आहेत राठोड सर. मी तुम्हाला असं विनंती करतो की आपण केंद्रप्रमुख या नात्याने त्यांचं आपण स्वागत करावं अशी तुम्हाला विनंती करतो. हा बोलू. तसेच आपल्या गावातील कुमारी देविका सलदेव म्हात्रे हिचा एक 15 दिवसापूर्वी तालुकास्तरीय स्पर्धा नेवाली या ठिकाणी झाल्या. त्या ठिकाणी मूर्ती बनवणे सर, खरं तर तिचे आजोबा पंजोबा म्हणजे मूर्ती बनवणं, गणपती बनवणं हे त्यांची कला त्यांना परमेश्वराने पहिलेपासून दिलेली आहे. या भागामध्ये जेव्हा पेंचे गणपती नव्हते तेव्हा एक 20-25 वर्षाचा कालावधीचा विचार केला तर तिचे पंजोबा काशीनाथ म्हात्रे हे गणपती बनवायचे स्वतः मातीने आणि अतिशय चांगले गणपती या परिसरातील लोक त्या ठिकाणी गणपती खरेदी करायला यायचे. त्याच्यानंतर तिचे आजोबा देखील एक अतिशय चांगले कलावंत, तीच कला तिच्या अंगामध्ये आहे. गणपती बनवण्याच्या स्पर्धेमध्ये तिचा तिसरा क्रमांक त्या ठिकाणी आला तालुक्यामध्ये. त्याबद्दल आम्ही स्वतः त्या दिवशी आलो होतो, तिचं अभिनंदन केलं. अनेक पेपरला बातमी देखील आली होती. आज तिचा तिसरा क्रमांक आल्याबद्दल तुम्ही केंद्रप्रमुख म्हणून देविका सलदेव म्हात्रे या तुम्ही आई वडील या, आई वडील या, या दोघं या. खरं तर केंद्राचे केंद्रप्रमुख या ठिकाणी आहेत. सर्वांनी टाळ्या वाजवून या मॅडम या.
असाच काम आपण करा, आपला पण असा सत्कार होईल, कारण जसा या दिदीने केला तसा तुमचा पण होईल. धन्यवाद. तसेच या ठिकाणी या शाळेचे सहशिक्षक इतर, तसेच आपल्या शाळेच्या सहशिक्षिका आपल्या समाजाच्या आहेत, त्या म्हात्रे कामोठ्या गावच्या आहेत, त्या देखील या ठिकाणी शिक्षक म्हणून खूप चांगला काम करतात. मी केंद्रप्रमुख साहेबांना विनंती करतो की आपण म्हात्रे मॅडमचं स्वागत या ठिकाणी करायचं आहे.
चला.
काय काय तरी खा. हे किती करा पाण्याची बॉटल? कितीला?
बघा मित्रांनो, लहान लहान मुलांना बघा किती प्रोत्साहन देत आहेत दादा. दादा.
काय कसं विकणार आहे? 10 10 रुपये प्लेट. मग आता मी 2 प्लेट घेतले तर किती घेशील तू माझ्याकडनं?
यांना पण विचार, याला विचार, याला पण विचार. हे काय बनवलंय?
जोरान बोल, जोरान.
कशी आहे प्लेट?
कशी आहे?
भेल किती रुपयाला? 5 रुपयाला.
5. 2 प्लेटचे किती होतील? 10. हे काय बनवलंय? काय काय लागतं मंचुरियन? हा, थोडं उभा राहू, उभा राहून
आपल्या काय काय?
हे काय? कशी आहे प्लेट? ही प्लेट कशी आहे? 10 रुपये प्लेट. 3 घेतल्या तर किती होतील?
काय बनवलंय? हा, नाव सांग, नाव काय?
काय?
हे काय आहे?
मेंदू वडे. कसे आहेत ते मेंदू वडे?
कितीला?
एक प्लेट कशी? 10 रुपये. सगळ्यांचे 10 रुपये. 4 प्लेटचे किती होतील?
चार घेतले तर किती?
सांग आता.
एक 10 रुपयाला, बरोबर आहे? एक 10 रुपयाला, चार घेतले तर किती? दोन घेतले तर किती?
ठीक. काय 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 घेतलं?
हे लगेच उठू नका, व्हिडिओ काढायची तुमची.
हा, आणि मेन काय? हा, अरे वा, कशी प्लेट आहे? हा, 6 रुपये. 10.
दोन घेतले किती? दोन प्लेटले किती पैसे? हा, कितीला प्लेट? कितीला आहे?
हा, सगळ्यांनी 10 रुपये.
उभं राहा, उभं राहा सगळे. इकडे या, खडे राहा. उभं राहावं लागतं साहेबाला. आदर्श तिथं ठेवायला पाहिजे विद्यार्थ्यांनी. कमी होईल काय?
हे काय? लिक्विड आणलंय का? घेतो, घेतो.
बघा मित्रांनो, बघा, दीदीला लागले सुद्धा, तरी सुद्धा आले बघा स्कूलला. हा, एवढं लागले हाताला तरी सुद्धा बघा, ही आहे शाळेची आवड लहान मुलांना.
तीन प्लेट. 15 दुणे 30 आणि हे काय होणार?
उभी राहा, उभी राहा मी तुला. हा, असं उभं राहायचं कधी पण.
एक नंबर काम आहे.
एक नंबर आहे शेंगा आमचं.
₹15 प्लेट. मला वाटलं किलो आहे का? हा, मग दोन प्लेटचे किती? कधी लागलं तुला? किती दिवस झाले?
घरी पडली घरी.
मग तरी तू आज शाळेत आला?
दे, दे.
400 किती झाले? 25 25 50. चारांचे किती झाले? दोघांचे 50, चौघांचे 100.
उभे राहा, उभा राहा.
सर सर
या पदार्थांची मुलांना ओळख झाली.
थोडे हातामध्ये घ्या, हातामध्ये.
उभे राहायचं.
एकदम
हातामध्ये.
ए कसा ताई?
हा.
नाही भर भरू दे. हा एवढा. हा बारी बारी.
बघा इकडे आता स्टॉल लावलाय दीदीनी. दीदी काय बनवून आणले? हलवा. कसं आहे का? किती रुपयाला आहे? 10 रुपये. बघा मित्रांनो, स्वस्त आहे, स्वस्त आहे एकदम. आजची ऑफर आहे मित्रांनो. गाजर हलवा आहे बघा बनवलेला मस्त आहे की बघा. बसला येतोय खायला. सचू आता आता खरेदी करीत आहे देविका म्हात्रे दीदीकडून. खूप टेस्ट करा, टेस्ट कर.
तेच करतो.
कसं लागतंय? मस्त आहे का?
मस्त आहे.
काय काय सांग माहिती दे.
हे तू काय आणलंस? काय कसे प्लेट? 10 रुपये. 5 प्लेटचे किती? 50 ना किती? हे काय रे?
कसं प्लेट आहे? हर्ष, उभा राहून सांग.
उभा राहा, उभा राहा.
ए हर्ष, उभा राहा.
अरे 10 रुपये, 10 रुपये परवडेल तुम्हाला? हा? अरे हा आता बाजारात गेला तर 25-30 रुपये प्लेट असेल ही. हा.
स्वस्त आहे सगळ्या.
घ्या घ्या बाबू, दे त्यांना, दे एक एक दे, ग्लास दे त्यांना. दे दे दे, सर्वांना द्या.
मग अजित भाईने पण इकडे स्टॉल लावलाय लिंबू सरबत. आता आपले साहेब टेस्ट करीत आहेत सरबत. सर, सरबत कशी झाले?
सुंदर.
सुंदर.